एक असा देश जो गेल्या सात वर्षापासून जगाचा बॉस आहे, त्याचं नाव आहे अमेरिका. पण दोन हजार पंचवीसमध्ये हा बॉस अडचणीत आहे का? कारण त्याच्यासमोर उभे आहेत तीन महासत्ता, रशिया, चीन आणि भारत. आणि हा सामना आहे आर्थिक, लष्करी आणि कूटनीतिक. मित्रांनो, प्रश्न असा आहे, ज्या अमेरिकेने जगाला आपल्या इशाऱ्यावर नाचवलं ते आज बॅकफुटवर का आहे? जर या तीन देशांनी एकत्र येऊन अमेरिकेला आव्हान दिलं तर काय होईल? आता यात भारताची भूमिका काय आहे? हा विषय फक्त राजकारणाचा नाही, तर हा आहे जागतिक शक्तीच्या खेळाचा. तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या आयुष्यावर कसा परिणाम करतो, आज आपण हा सगळा खेळ पाहणार आहोत, इतिहासापासून ते आजच्या दोन हजार पंचवीसच्या परिस्थितीपर्यंत. चला तर मग मित्रांनो, कोणताही खेळ समजून घ्यायचा असेल तर त्याची सुरुवात कुठून झाली हे समजणं महत्त्वाचं आहे. तर चला थोडं टाइम मशीनमधून मागे जाऊया. एकोणीसशे पंचेचाळीस दुसरं महायुद्ध संपलं. युरोप आणि रशिया युद्धाने उद्ध्वस्त झालं, पण अमेरिकेची जमीन सुरक्षित राहील. युद्धादरम्यान अमेरिकेने युरोप शस्त्रे, अन्न आणि संसाधने पुरवली. यातून त्यांची अर्थव्यवस्था रॉकेटसारखी वर गेली. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये जगाच्या एकूण जी डी पीपैकी पन्नास टक्के हिस्सा अमेरिकेचा होता. याला म्हणतात आर्थिक सुपर पॉवर. पण फक्त पैसा नाही मित्रांनो, अमेरिकेने जाग जागतिक व्यवस्था बनवली. एकोणीसशे चव्वेचाळीसचा ब्रेटन वुड्स करार, यामुळे अमेरिकन डॉलर हे जगाचं चलन बनलं. I M F, World Bank यासारख वर्ल्ड बँक यासारख्या संस्थांवर अमेरिकेचा प्रभाव आला आणि लष्करी शक्ती, अमेरिकेकडे आजही जगातील सर्वात मोठी नौसेना आहे आणि सातशेहून अधिक लष्करी तळ जगभरात आहेत. प्रश्न असा आहे, ही शक्ती कायम राहिली का? एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये सोव्हिएत युनियन तुटलं आणि रशिया कमजोर झाला. अमेरिका एकमेव सुपर पॉवर बनली. पण यानंतर काय झालं? अमेरिकेने इराक एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार तीन, अफगाणिस्तान दोन हजार एक ते दोन हजार एकवीस युद्धे केली. यामागे तेल व भूराजकीय प्रभाव होता. पण ही युद्धे अमेरिकेसाठी डोकेदुखी ठरली. अफगाणिस्तानातून दोन हजार एकवीसमधील माघार हा अमेरिकेचा मोठा पराभव मानला गेला. यात दोन पॉईंट तीन ट्रिलियन डॉलर्स खर्च झाले आणि काय मिळालं? काहीच नाही. आता चीनची गोष्ट. एकोणीसशे सत्तरच्या दशकात अमेरिकेने रशियाला काउंटर करण्यासाठी चीनला जवळ केलं. रिचर्ड निक्सन यांनी एकोणीसशे बहात्तरमध्ये चीनला भेट दिली आणि चीनची अर्थव्यवस्था जागतिक व्यापारात उघडली. एकोणीसशे नव्वद नंतर चीनने स्वस्त मजुरी आणि प्रचंड उत्पादनावर आपली अर्थव्यवस्था अठरा ट्रिलियन डॉलरपर्यंत नेली. आज ते फाईव्ह जी, ए आय आणि लष्करी शक्तीने. पण प्रश्न आहे, हा चीन आता अमेरिकेला आव्हान का देतोय? भारताचं काय? एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये स्वातंत्र्य झालेला भारत नॉन व्हायलन्स मुवमेंटचा भाग होता. पण एकोणीसशे एक्क्याण्णवच्या आर्थिक सुधारणेनंतर भारत अमेरिकेकडे झुकला. दोन हजार आठचा न्यूक्लिअर डील आणि डिफेन्स कॉन्ट्रॅक्ट्स यामुळे भारत अमेरिका संबंध मजबूत झाले. पण दोन हजार बावीसमधील रशिया युक्रेन युद्धाने सगळं बदललं. भारताने चाळीस टक्के तेल स्वस्त घेतलं आणि अमेरिकेने यावर पंचवीस टक्के टॅरिफ लावलं. यामुळे भारताने आपलं स्वतंत्र धोरण पुन्हा मजबूत केलं. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावर सांगितलं, भारत कोणत्याही दबावासमोर झुकणार नाही. हा संदेश कोणासाठी होता? अर्थातच अमेरिकेसाठी. मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये परिस्थिती अशी आहे, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प पुन्हा सत्तेत आले. त्यांचं अमेरिका फर्स्ट धोरण आहे, पण त्यांना तीन फ्रंट्सवर लढावं लागतं: रशिया, चीन आणि भारत. युक्रेन युद्ध दोनशे बिलियन डॉलर्स खर्च झाले, पण रशिया थांबला नाही. चीनने तैवानवर दबाव वाढवला आणि अमेरिका आणि भारत ग्लोबल साऊथचा नेता बनतोय. प्रश्न आहे, अमेरिका हे सगळं कसं हाताळतो? मित्रांनो, आता रशियाची गोष्ट. रशिया ही न्यूक्लिअर पॉवर आहे आणि त्यांच्याकडे पाच हजार नऊशेहून अधिक न्यूक्लिअर हेड्स आहेत. जगातील सर्वात मोठ्या लष्करापैकी एक आहे त्यांचं. बावीस फेब्रुवारी दोन हजार बावीसला व्लादिमीर पुतीन यांनी युक्रेनवर आक्रमण केलं. यामागचं कारण युक्रेनचा नाटोकडे झुकाव आणि रशियाचा भूराजकीय प्रभाव टिकवण्याची इच्छा. मित्रांनो, हा प्रश्न विचार करा. जर तुमच्या शेजारील देश तुमच्या विरोधकांशी हातमिळवणी करू लागला, तुम्ही काय कराल? पुतीन यांनी तेच केलं. या युद्धाला आता तीन वर्षे झाली आणि अजूनही निकाल लागला नाही. नाटोमार्फत युक्रेनला शस्त्रास्त्रे, ड्रोन आणि आर्थिक मदत दिली. दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत अमेरिकेने दोनशे बिलियन डॉलर्स खर्च केले. पण रशियाने हार मानली का? नाही. त्यांनी भारत, चीन आणि इतर देशांना स्वस्त तेल विकलं. दोन हजार चोवीसमध्ये रशियाने युक्रेनच्या पंधरा टक्के भागावर ताबा मिळवला, पण युद्ध थांबलं नाही. आता इथे एक ट्विस्ट येतो. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला ट्रम्प आणि पुतीन यांची अलास्का बैठक झाली. यामागचं कारण युक्रेन युद्ध थांबवणं, संसाधने वाचवणं. ट्रम्पने सँक्शन हटवण्याची ऑफर दिली, पण पुतीनने क्रिमिया आणि डॉनबास युक्रेनला देण्याची मागणी केली. निष्फळ राहिली. पण ट्रम्प म्हणाले, आम्ही प्रगती करत आहोत. मित्रांनो, खरंच प्रगती झाली का, की हा फक्त कूटनीतिक ड्रामा आहे? रशियाची स्ट्रॅटर्जी काय आहे? भारत आणि चीनसोबत स्ट्रॅटर्जिक पार्टनरशिप वाढवली पार्टनरशिप वाढवली. दोन हजार चोवीसमध्ये पुतीनने मोदी आणि शी जिनपिंग यांच्याशी फोनवर चर्चा केली. याचा अर्थ स्पष्ट आहे, रशिया एकटा नाही. भारताने रशियाकडून चाळीस टक्के तेल खरेदी केले आणि चीनने रशियाच्या गॅस पाईपलाईनसाठी पन्नास बिलियन डॉलरची गुंतवणूक केली. हे सगळं अमेरिकेसाठी मोठी डोकेदुखी आहे. युक्रेन युद्धाचे परिणाम फक्त युरोपपुरते नाहीत. यामुळे जागतिक ऊर्जा बाजार अस्थिर झाला. दोन हजार बावीसमध्ये क्रूड ऑइलच्या किमती एकशे वीस डॉलर प्रति बॅरेलवर गेल्या. भारताने रशियाकडून स्वस्त तेल घेऊन आपली अर्थव्यवस्था सावरली, पण अमेरिकेचे सँक्शन्स रशियाला रोखू शकले नाहीत. का? कारण रशियाने नवे बाजार शोधले. भारत, चीन आणि आफ्रिका. आणि रशिया हा खेळ चांगलाच खेळतोय, पण अमेरिका काय करणार? आता चीनची गोष्ट. जर तुम्ही ड्रॅगनचं नाव ऐकलं असेल तर तो ड्रॅगन आहे चीन. आज चीनची अर्थव्यवस्था अठरा ट्रिलियन डॉलर्स आहे आणि ते फाय जी, ए आय आणि लष्करी शक्तीत आघाडीवर आहेत. दोन हजार अठरामध्ये ट्रम्पने चीनवर ट्रेड वॉर सुरू केले. त्यांनी चीनी वस्तूवर पंचवीस टक्के टॅरिफ लावलं. याचा परिणाम अमेरिकेच्या ग्राहकांना जास्त किमती द्याव्या लागल्या आणि चीननेही परत टॅरिफ लावलं. दोन हजार पंचवीसमध्ये हे ट्रेड वॉर आणखी तीव्र झालं. पण मित्रांनो, खरा ड्रामा आहे तैवानचा. चीन तैवानला आपला भाग मानतो, तर अमेरिका तैवानला शस्त्रास्त्रे पुरवते. दोन हजार चोवीसमध्ये चीनने तैवानच्या आसपास लष्करी कवायती वाढवल्या. यामुळे इंडो पॅसिफिक क्षेत्रात तणाव वाढला. भारत, जपान, ऑस्ट्रेलिया आणि ऑकस यांच्या माध्यमातून चीनला काउंटर करण्याचा प्रयत्न केला. पण चीन मागे हटला का? नाही. चीनची स्ट्रॅटर्जी काय आहे? त्यांनी बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हद्वारे आशिया, आफ्रिका आणि युरोपमध्ये एक ट्रिलियन डॉलरची गुंतवणूक केली. त्यांनी फाय जी नेटवर्क आणि ए आयमध्ये जगात आघाडी घेतली. त्यांच्याकडे तीनशेहून अधिक युद्धनौका आणि अत्याधुनिक मिसाईल्स आहेत. मित्रांनो, प्रश्न असा आहे, जर चीन आणि अमेरिका यांच्यात थेट संघर्ष झाला तर काय होईल आणि यात भारताची भूमिका काय असेल? ट्रम्पची स्ट्रॅटर्जी आहे एका वेळी एक फ्रंट हाताळणं. रशियासोबत डील केल्यानंतर ते चीनशी व्यापार आणि तंत्रज्ञानावर चर्चा करू इच्छितात. पण चीनने रशियासोबत स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप वाढवली आणि भारताशीही संबंध सुधारले. दोन हजार चोवीसमध्ये भारत आणि चीनने सीमावादावर चर्चा केली आणि ब्रिक्समध्ये एकत्र काम केलं. यामुळे अमेरिकेचा डिप्लोमॅटिक दबाव कमी होतो. मित्रांनो, हा खेळ शतरंजचा आणि चीन त्यात मास्टरमाइंड आहे. आता भारताची गोष्ट. भारत फक्त एक देश नाही, तर ग्लोबल साऊथचा उगवता आवाज आहे. आज भारताची अर्थव्यवस्था चार ट्रिलियन डॉलर्स आहेत आणि दोन हजार तीस पर्यंत सात ट्रिलियन डॉलर होण्याची शक्यता आहे. दोन हजार नंतर भारत आणि अमेरिका यांच्यातील संबंध सुधारले. दोन हजार आठचा न्यूक्लिअर डील आणि डिफेन्स कॉन्ट्रॅक्ट यामुळे भारत अमेरिकेचा जवळचा मित्र बनला. पण रशिया युक्रेन युद्धाने सगळं बदललं.
भारताने रशियाकडून चाळीस टक्के तेल स्वस्त खरेदी केलं. यामुळे भारताने आपली ऊर्जा गरज भागवली आणि परकीय चलन वाचवलं. पण अमेरिकेने यावर पंचवीस टक्के टॅरिफ लावलं. यामुळे भारताने आपलं स्वतंत्र धोरण पुन्हा मजबूत केलं. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावर सांगितलं, भारत कोणत्याही दबावासमोर झुकत नाही. हा संदेश थेट अमेरिकेला होता. भारताची स्ट्रॅटर्जी काय आहे? स्वतंत्र परराष्ट्र धोरण, रशियासोबत डिफेन्स डील्स आणि चीनशी संबंध सुधारणे. दोन हजार चोवीसमध्ये भारताने चीनसोबत सीमावाद चर्चा केली आणि ब्रिक्समध्ये सक्रिय सहभाग घेतला. भारताची लष्करी शक्तीही वाढते. स्वदेशी विमानवाहू नौका, ॲग्री मिसाईल्स आणि ड्रोन तंत्रज्ञान. मित्रांनो, प्रश्न आहे, भारताला अमेरिकेची गरज आहे का? भारत आता स्वतःच्या पायावर उभा आहे. आता मोठा प्रश्न, जर रशिया, चीन आणि भारत एकत्र आले तर काय होईल? अमेरिकेचं जागतिक वर्चस्व धोक्यात येईल. युक्रेन युद्ध, ट्रेड वॉर आणि भारतासोबतचे तणाव यामुळे अमेरिकेवर आर्थिक आणि लष्करी दबाव वाढेल. ट्रम्पची स्ट्रॅटर्जी आहे एका वेळी एक देश हाताळणं, पण हे यशस्वी होईल का? रशियासोबत अलास्का मीटिंग निष्फळ राहिली, पण चर्चा सुरू आहे. चीनशी व्यापार आणि तैवानवर चर्चा होऊ शकते. भारताशी संबंध सुधारण्यासाठी ट्रम्पला नवं धोरण हवं. पण जर हे तिन्ही देश जवळ आले तर जागतिक राजकारण मल्टिपोलर होईल. भारताची भूमिका यात महत्त्वाची आहे, कारण भारत ग्लोबल साऊथचा आवाज बनतोय. मित्रांनो, जग बदलतंय, अमेरिकेचं वर्चस्व कमी होतंय आणि रशिया, चीन, भारत यांचा प्रभाव वाढतोय. ट्रम्प यांना कूटनीती, संयम आणि स्मार्ट धोरण हवं. पण प्रश्न आहे, हे यशस्वी होईल का, की हा खेळ अमेरिकेच्या हातातून निसटणार आहे? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.